HF गाय, वेत दुसरे, 24 लिटर पहिलं दूध पिळलेली गाय. गाय अतिशय मोठ्या मापाची, 24 लिटर पहिलारू दूध पिळलेली गाय. दात कडदात करती, 8 ते 10 दिवस जाणायला बाकी आहे. गाय अतिशय मोठ्या मापाची, पहिलारू 24 लिटर दूध पिळलेली मोठ्या मापाची गाय आहे. 8 ते 10 दिवस जाणायला बाकी, 8 ते 10 दिवस जाणायला बाकी. गाय अतिशय मोठ्या मापाची आहे. दात कडदात करती, दात कडदात करती. 8 ते 10 दिवस जाणायला बाकी आहे. 8 ते 10 दिवस जाणायला बाकी. गाय मोठ्या मापाची, 24 लिटर गॅरंटेड दूध पिळलेली मोठ्या मापाची गाय आहे. मोठ्या मापाची गाय आहे. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. ए दुसऱ्या वेताला कडदात करती, 8 ते 10 दिवस जाणायला बाकी आहे. गाय मोठ्या मापाची, गाय मोठ्या मापाची आहे. 24 लिटर पहिलारू दूध पिळलेली गाय, 24 लिटर पहिलारू दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची आहे. दादा माग घे, बांध तिथं. मोठ्या मापाची गाय आहे. गाईला फक्त थोडा मानेला लागलेलं आहे. मानेच्या ठिकाणी थोडी जखम आहे, बघून घ्या. कुठल्याही प्रकारची खोड नाही. मानेला तार कंपाऊंडला घसलेली आहे ती, थोडी नॉर्मल जखम आहे. बाकी कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. गाय अतिशय गरीब. दादा कासात हात घालून दाखव. अतिशय गरीब मोठ्या मापाची गाय. दादा उभा राहा, उभा राहा. ओके. गाईला बाकी कुठलीही खोड नाही. मानाला थोडं फक्त घसरलेलं आहे.